मी जे नेहमी व्लॉगमधून सांगत असते ना की सकारात्मक राहायचं, सकारात्मक विचारांकडे लक्ष द्यायचं, आज त्याच विचाराची मला मात्र नितांत गरज आहे. नकारात्मक विचार आणि नकारात्मक भावना जिवंत राहण्यासाठी त्यांच्याकडे आपलं लक्ष असावं लागतं. आपलं त्यांच्यावर लक्ष असल्याशिवाय त्या जिवंतच राहू शकत नाहीत. जेव्हा आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो आणि लक्ष द्यायचंच अगदी नाकारतो ना, त्यावेळेला आपण आप त्यांच्यामधली म्हणजे नकारात्मक विचारांमधली सारी जीवनशक्तीच नाहीशी करून टाकत असतो. तर हाच विचार आज मी सतत अवलंबून बघत होते की हां, मला नकारात्मक विचार नाही करायचा आहे, मला पॉझिटिव्हच राहायचं आहे.
हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आणि हो, नाश्ता झाला आमचा सगळ्यांचा. प्रीतीश त्याच्या क्लासला गेला, आहो गेले हुंडाईला, गाडी रिलेटेड काहीतरी काम निघालंय म्हणून, सर्व्हिसिंग रिलेटेडच आहे समथिंग काहीतरी. आणि मी निघाली आहे पुन्हा टेलरच्या व्हिजिटला. बरं, आज मी अर्चूसोबत निघाली आहे. आणि ना बऱ्यापैकी कॉमेंट आहेत की तुझे ब्लाऊज खरंच खूप सुंदर असतात, साधे सिंपल असतात, मी वेगळं काही करत नाही. आता असं पण नाही म्हणू शकत की वेगळं काही करत नाही, खूप बोल्ड ब्लाऊज शिवलाय मी आणि आहेत बऱ्यापैकी वेगळे वेगळे आहेत, साधे सिंपल नाही आहेत. सॉरी सॉरी सॉरी. हे बघा, ह्या अशा स्लीवचा हा टॉप खूप म्हणजे खूप खूप वर्षांनी, वर्षांनी नाही पहिल्यांदाच म्हणू शकता मी ट्राय केला आहे. आणि हा एच एन एममध्ये सतराशे सोळाशे सतराशेचा काहीतरी टॉप डिस्काउंटमध्ये मिळत होता सहाशे रुपयाला, म्हणून आहोंनी चूज केला होता. आणि ना खरं सांगू मी मी ना आहोंच्या पसंतीचे कपडे घेत नाहीत, हे कल्पनाला पण माहिती आहे. कल्पना नेहमी म्हणत असते, काय गं तुझे आहो एवढ्या हौसेने तुझ्यासाठी साडी सिलेक्ट करतात आणि तू घेत नाहीस. आणि असं वा असं व्हायला नको की सततच याला नाराज करते, म्हणून मी हा टॉप घेतला होता. कारण यासोबतच अजून एक सुंदरसा एच एन एमचा व्हाईट टॉपसुद्धा आहोंनी घेतला आहे. तर म्हटलं चला ठीक आहे, आहोंची चॉईस कधीतरी ॲक्सेप्ट करायला हवी, घ्यायला हवं, म्हणून मी हा घेतलाय. पण घालू की नको घालू की नको करत घातलाय. कम्फर्टेबल खूप आहे, कारण हे असं अळम ढळम ढगळं ढगळं आहे, छान वाटतं असं घालायला. पण दिसतंय कसं आता हे तुम्ही सांगा. मी डेनिमवरतीच घातलाय, ब्ल्यू ब्ल्यूच झालंय, पण ठीक आहे. याच्यावर ब्लॅक आहे माझ्याकडे, पण थ्री फोर्थ आहे, फुल नाही आहे, म्हणून म्हटलं ठीक आहे असू दे. तर ॲटलिस्ट घरी तरी घालूच शकते. पण आहोंच्या चॉईसला रिस्पेक्ट दिला होता मी, म्हणून हा मी टॉप घेतलाय. कसा दिसतोय ते तुम्ही सांगणार आहात. बरं, कितीही टेन्शन असलं तरी ते दाखवायचं नाही. हां आहे, मी ही माणूस आहे. मला नेहमी म्हटलं जातं की ताई तू कशी काय सगळं काही हे हँडल करतेस, म्हणजे जे काही माझं मेडिकलचं सुरू आहे, म्हणजे हॉस्पिटलचं सुरू आहे, तर असतं बॅक ऑफ the माइंडला प्रत्येक ह्युमन बिईंगच्या डोक्यात असतं टेन्शन की रिपोर्ट येणार आहे माझा, आज येईल आणि मी तुम्हाला आजच तो लगेच शेअर करेन. माझं जीमेलकडे लक्ष आहे, मेलवरती लगेच येतो तो, म्हणजे तिकडे जनरेट झाल्या झाल्या लगेच आपल्याला ईमेलवरती तो रिपोर्ट येतो दीनानाथचा. आणि त्यांची एक वेबसाईट पण आहे, त्यावरती पण आपण बघू शकतो, पण ती सध्या बहुतेक अंडर वर्क आहे, दिसत नाही आहे त्यावरती. तर मला मेल येईलच आणि मी लगेच तुम्हाला माझा रिपोर्टसुद्धा शेअर करेन.
हे सगळे शेअर करण्यापाठीमागे एकच रिझन आहे की ज्या कोणी माझ्यासारख्या त्रासातून जात आहेत त्यांना थोडंसं गाईडलाईन किंवा थोडंसं मोटिवेशन किंवा सपोर्ट सायकोलॉजिकल मिळू शकतो म्हणून. हां, तर मला आहे का नाही टेन्शन? तर आहे, पण मी इग्नोर करते, स्वतःला गुंतवून घेते. तुम्ही पाहिलं की मी ज्या दिवशी देऊन आले, म्हणजेच या अगोदरचा ब्लॉग तुम्ही पाहिला की मी कसा का असेना खूप सारा डान्स केला, बरं वाटलं मला. म्हणजे थोडंसं आपला डोपामाइन चांगला होतो आणि आपल्याला थोडंसं टेन्शन कमी झाल्याचं फील होतं, पण आतमध्ये ते कुठेतरी सुरू असतंच, तसं आजही आहे. आज रिपोर्ट येणार आहे आणि I hope तो नॉर्मलच येणार आहे, ते इन्फेक्शन क्लिअर झालेलं असणार आहे, अशीच मी तुम्हाला न्यूज देईन at the end of the day. हां, तर चला, हे असं असं आहे. टेलरकडे जाते, तर घरात कुणी नाही आहे, तर कविता येईल, किल्ली असते कल्पनाकडे, किल्ली घेऊन ती काम करून जाईल.
हे बघा, हेच ते शॉप आहे जिथे मी माझे ब्लाऊज स्टिच करून घेते. तर ठीक आहे, जेव्हा मी इतरांशी ब्लाऊजच्या स्टिचिंग चार्जेसबद्दल बोलते तेव्हा मला कळतं की यांचे रेट थोडे जास्त आहेत, पण फिटिंग जास्त महत्त्वाचं आहे असं मला वाटतंय. आणि इतर ठिकाणी मी इन्क्वायरी केली तर फक्त शंभर रुपयाचा फरक आहे, जास्त काही फरक नाही आहे. आणि हे बघा, इथे आर्चूचा हा सुंदर असा हँडवर्क केलेला ब्लाऊज पीस आहे, याचा ब्लाऊज शिवायला देतोय आम्ही आत्ता. आणि खूप सारे ब्लाऊज घेऊन आली आहे ती. I hope की हिचंसुद्धा फिटिंग माझ्यासारखं छान बनवेल हा भैया, बनवतोच तसा. आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी दिलेत सगळ्यांचे छान शिवलेत.
काय ग तुझ्या शॉपचं नाव आहे?
वर्णिका ज्वेलर्स.
वर्णिका ज्वेलर्समध्ये आली आहे मी.
हो.
नवीनच मला दिसतंय हे. कधी कधी झाले ग ओपन?
खूप दिवस झाले झाले.
खूप झालं.
हो.
साऊथ इंडियन सेट पाहतीये की कितीपर्यंत जातोय. मी जिथे ब्लाऊज शिवायला टाकायला येते ना तिथेच खाली हे शॉप आहे. जस्ट बघायला आलोय आम्ही. हे बघा, वर्णिका ज्वेल्स. म्हटलं कोणाला काही इथे ना रेंटनी पण मिळते ना ग ज्वेलरी?
हो, रेंटनं पण अवेलेबल आहे.
रेंटनी अवेलेबल आहे, विकत अवेलेबल आहे.
हे सव्वीसशे सहाला पडेल.
हे बघा,
परत एक होईल कमी जास्त.
आणि हा एकच सव्वीसशेचा का पूर्ण सेट सांगतेय?
नाही, एकच आहे.
हा वरचा सव्वीसशे साठला.
हो. हा पण तेवढाच आहे. लक्ष्मीची मूर्ती आहे.
काय ग, मी पण दिसतीये ते साईडला, तू पण दिसतीयस. <laughs> मस्त दिसतंय ग. रेट पण मस्त आहेत, पण रेट जरा कमी पाहिजेत ग.
इयरिंग्स दे ना याचे. हो.
तुम्हाला मी दाखवते कुठे काय काय, म्हणजे जेणेकरून ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर इथे येऊ शकता. आणि ही बघा आमची हिरोईन. वाव, किती सुंदर दिसतोय हार.
दिसतंय ना?
हो, बढिया दिसतोय, बढिया.
लेहंगावर पण छान.
मला हे दीड हजाराला विथ इयरिंग्स वाटलं.
नाही.
हाँ, मेरे लिए वो दोनों पैक कर लो फिर, मतलब किया है ऑलरेडी, वो दोनों दे दो. हाँ हाँ हाँ. बघूया काय चाललंय आहोस. कसा ग गुणी माझा नवरा. सांगितलं सांगितलं ग, कामाला लागलंय. काय करायचं मग? Thank you. यालाच तर टीमवर्क बोलतात. लव यू. आहो आहो.
आज सुट्टी, त्यामुळं पहाटे लवकर उठून जे काही स्वयंपाक वगैरे मी बनवते ते आज झालंच नव्हतं. तुम्ही पाहिलं की फक्त उपमा बनला होता सकाळी, त्यानंतर इतर काहीही स्वयंपाक केला नव्हता. तर लेट झालं होतं म्हणून आहोंना म्हटलं मी ब्रेड घेऊन येते, तुम्ही तोपर्यंत भुर्जी बनवून ठेवा. झालं, चला दुपारचं जेवण वगैरे झालं, थोडासा आराम झाला. आता आहोंना सोडायला निघाली आहे मी जवळपास एक दोन तीन किलोमीटरवरती, तिथून त्यांना पुन्हा रिक्षा पकडून जायचं आहे.
साडेचार वाजले. येता येता ना इस्त्रीला दिलेली साडी घेऊन आले. काय मस्त दिसते माहिती आहे, घरी अशी होत नाही ड्रेस. चला तयार होतीये मी, छानपैकी मेकअप झालाय माझा, आज थोडासा ब्लशही लावलाय आठवणीनं. आणि हो, सहा वाजतायत बरोबर. आ-, आहोंना सोडून आले, त्यानंतर थोडासा आराम केला. आज किचनला कम्प्लिटली सुट्टी आहे, तुम्ही पाहिलं का? फक्त मी वरण भात गरम केलं आणि शेवयाचा उपमा केला. पण मी एक ऑब्झर्व केले, ज्या दिवशी आपण किचनमध्ये नसतो, म्हणजे किचन आपलं व्यवस्थित चालू नसतं सकाळ संध्याकाळ, तेव्हा घराला ना घरपण नसतं. किचनमध्ये स्वतःच्या हाताने काही पदार्थ बनायलाच हवेत, तरच घरात उत्साह असतो, असं माझं मत आहे. म्हणजे घरात चैतन्य असतं. हं? तर मी तयार होतीये आणि आज ही माझी मी आसामी मुगा समथिंग काहीतरी नाव आहे, चुकत असेल तर प्लीज समजून घ्या. तर मी ही दाखवली होती, ही सत्यनारायणमधून आणलेली साडी आहे आणि अगदी बजेट फ्रेंडली आहे, पंधराशे सोळाशे काहीतरी प्राईज आहे, पण कपडा छान आहे. तर रजनी, हो मी तुझं ऐकलंय बरं का, की तू कॉमेंट केली होतीस की आता दोन तीन दिवसच राहिले शुभांगी हळदी कुंकवाचे. खरं तर आज आणि उद्या रथसप्तमी आहे आणि तू नेस, पुन्हा मिस करशील हे संक्रांतीचे दिवस पुढच्या वर्षीपर्यंत. तर हो, मला पटलंय ते आणि मी नेसतीये. कितीही तब्येत बरी नसली तरी सुद्धा रंगरंगोटी केल्यानंतर आपला मूड छान होतो. आणि हो, बाय the way, अजूनही रिपोर्ट आलेला नाहीये, येईल थोड्या वेळात रिपोर्ट. मेलवरती लक्ष आहे माझं. तर चला आवरून घेऊया. बरं, हे का दाखवलं मध्येच मी, तर ना मला हे सतत सकाळपासून असं वाटतंय की या मधल्या पेंडंटला, हे डायमंडचं जे पेंडंट आहे त्याला ना कम्प्लीट ब्लॅक लड असते ना मण्यांची, ती मी करून घ्यायला हवी होती, जी राहून गेली आहे. आणि आता सोनं पाहिलं केवढं महाग व्हायला लागलंय. बरं झालं ना दिवाळीत मी हे करून घेतले दोन आयटम्स, हे आणि हातातलं ब्रेसलेट. तर याला पण काळ्या मण्यांची पोत करावी का याचा विचार करते मी, मला सांगा नक्की कमेंट करून. बरं, याचा हा ब्लाऊज, सॉरी मी पेटीकोट मॅचिंग नाही आहे माझ्याकडे, म्हणून मी हा <laughs> पिंकवाला जो समोर दिसला तोच मी घेऊन आली आहे.
I'm hushing the dog on the chain.
अंधार झाला लिटरली साडी नेसून येईस तोपर्यंत. आईचा फोन आला, आईशी बोलत बसले. मला ॲक्च्युली हे उजेडामध्ये बघायचं होतं की कसं दिसतंय, कारण जितक्या साड्या घेते त्या मानाने त्याच्या साडीवरचे मॅचिंग पेटीकोट मी घेतलेले नाही आहेत. आणि जो काही मी पिंक ट्राय केला याच्यावरती तो थोडासा दिसतोय, कारण थोडीशी ट्रान्सपरंट आहे साडी.
अंधारात दाखवतीये मग आता. चला आवरते, मग बघूया. ब्लाऊज कसा स्टिच केलाय बघा. हे हे जस्ट काय बोलतात त्याला, हे वर्क केलं इथे, असं इकडून घेतलंय. सिम्पल आहे आणि खूप दिवसांनी मी हा बिना पॅडेड म्हणजे विदाऊट पॅडेड स्टिच केलाय. परफेक्ट फिटिंग आहे, अगदी परफेक्ट. तर अशी काहीशी ही दिसतीये साडी.
क्या बात है! बढिया.
हे कॉम्बिनेशन होते का याच्यावरती?
होतं होतं, मस्त आहे.
मी कितीही वेळा साडी नेसली तरी तो आयुष्यभर मला असंच म्हणत राहणार.
हो हो.
आ कसलं गोड आहे ग, कसलं गोड आहे. नाही आजच्या दिवसात दुसऱ्यांदा. हा <laughs> मग चला, मी तुमची वाट बघत पिन लावायची ठेवली आहे, पिन लावा.
ॲक्च्युली मी पहिल्यांदा पिन लावली होती, पण पुन्हा एकदा मी डबल साडी नेसले, कारण तो पेटीकोट मॅच नाही झाला, म्हणून मग मी डार्क ब्ल्यूवाला शोधला आणि तो घातला. तो पिंकवाला फेंट होता आणि या डार्क साडीमधून तो दिसून येत होता. म्हटलं चला आता अहो आलेच आहे तर त्यांच्याकडून व्यवस्थित पिन लावून घेऊया.
हे ना, हे हे असंच राहायला हवं म्हणून. ओके का? इथे पिन लावते इथे. हो, म्हणजे जरी असं खाली आलं तरी
परफेक्ट.
साडीवरती काम छान आहे ना.
हम्म.
हे बघ, इथे फिक्स केल्यामुळं हे असं राहतं एकदम.
काय?
हे जे सुख आहे ना की तुमच्या पुढे मी गोरं दिसण्याचं, हे मला फार <laughs> फार छान वाटतं. म्हणजे स्वतः मी मेकअपमध्ये आहे, अहो बिना मेकअपचे आहेत, पण तरीसुद्धा मला माझ्या माहेरचे, म्हणजे आता सासरच्यांचं तर मी नावच काढणार नाही, समजून घ्या तुम्ही, सगळे काळी काळी म्हणत होते ना, तर आता जेव्हा मी असं पाहते ना अहोंना,
नाही, मी सावळा आहे, सावळा.
<laughs> मला खूप बरं वाटतं असं. आम्ही मस्करी करतोय हा, असं नाहीये की सिरियसली. तर काय आहो, जाऊ का हळदी कुंकवाला?
हो हो.
आज आपला दिवस सुट्टीचा आजचा दिवस वाया गेला, त्याच्यावरती बोलूया.
पण किती किती
सकाळी तुम्ही बाहेर पडलात लवकर, मग मी बाहेर पडले, मी बाहेर पडले मग तुम्ही घरी आलात.
का पण मला काय म्हणाय, अजून दोन दिवस तसे शिल्लक आहेत.
हां, मी घरी आले, ऐका, मी घरी आले तसं तुम्ही बाहेर पडलात. म्हणजे माझ्या नावाची जी सुट्टी होती, म्हणजे आमच्या कुटुंबाच्या नावाची जी याची सुट्टी होती, ती तुम्ही अशी घालवली.
नाही, दोन दिवस आहेत अजून. सोमवारी ॲडिशनल सुट्टी मिळाली म्हणून.
असं कधी होत नाही बरं का, की जेव्हा सुट्टी असते ना आम्ही एकत्रच असतो, असं वेगळं वेगळं कधी जात नाही. पण आज बरीचशी त्यांची कामं होती, माझी कामं होती, तर होऊन गेलं. आणि हे मिशोवरून घेतलं होतं मी एकेकाळी. नेलपेंट बदलायचं ठरवलं होतं, पण आता वेळ नाही आहे. चला, आज आमच्या आम्हाला ना खूप साऱ्या ठिकाणी जायचंय.
किती वेळ लागणार आहे? किती ठिकाणी चाललंय?
आज स्वयंपाक तुमच्याकडे.
मला पण तशी काही भूक भूक
नाही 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 स्वयंपाक तुमच्याकडे. मी तर काय खाकरा खाऊन पण झोपायला रेडी आहे. मला खरं तर चहा प्यायचा होता तुमच्या हातचा, म्हणून मी वाट बघत होते, तर अहो आलेच नाहीत लवकर.
चहाला मी
आणि हो, रिपोर्ट येणार आहे माझा थोड्या वेळात.
कसला रिपोर्ट?
अहो ना, अई अहो विसरले कसला रिपोर्ट. म्हणजे किती माणसानं बिंदास्त असावं. माझा पॅप्समियरचा रिपोर्ट येणार आहे आज, मेल येणार आहे. आणि अहो किती बिंदास्त आहेत. अहो कसा येणार आहे रिपोर्ट माझा? अहो ना, नेहमी गॅरंटी असते, काय नाही ग, नॉर्मलच येणार आहे.
नॉर्मल. ते काय ते करतात विशेष.
चला हळदी कुंकू सगळं करून येते आणि मग ईमेल ओपन करते. आता खुशी खुशी हळदी कुंकू एन्जॉय करून येते मी. हां, कारण मलाही गॅरंटी आहे की रिपोर्ट नॉर्मलच असेल. उगाच डॉक्टरांना म्हणजे त्यांच्या बोलण्यावरून मी घाबरले. आम्ही आहोत आता अंजलीकडे, तिला बोलवायला म्हणून आलो होतो, तर आम्ही अशा पद्धतीने यांच्यात सामील झालोय. आणि अंजलीचा आज मी पुन्हा एकदा तिच्या जुन्या फ्रेंडचं हळदी कुंकू आहे. तर तुम्हाला काय म्हणायचंय का?
हो.
काय म्हणायचंय? आणि आमचे आणि छान वाटलं सगळ्यांना भेटून.
किती सुंदर दिवस आहेत ना हे हळदी कुंकवाचे. आणि अशा ना स्त्रिया एकमेकींचं कौतुक करत, एकमेकींना ॲप्रिसिएट करत जेव्हा छान सगळं काही एन्जॉय करतात ते बघून किती मस्त वाटतं ना. तर आता आम्ही आलो आहोत पुन्हा भाग्यश्रीकडे आणि हिने बघा चक्क इडली ठेवली आहे स्नॅक्समध्ये. हवी तेवढी इडली पोट भरून खायची. तर छान वाटलं मला हिचाही जो काही हा स्नॅक्सचा ऑप्शन आहे. तेलकट नाही आहे हो सगळ्यात महत्त्वाचं. आणि इथेच बसून खाऊन जायचं आहे. खरं तर मला भूक लागली होती, मी खाऊन घेतलं पटकन.
I sing this softly to myself.
यार ज्यांना मुली असतात त्यांचं किती बरं असतं ना. तर हे बघा, या सारिकाच्या छोट्या मुलीनं किती छान असं डेकोरेशन करायला आईला मदत केली आहे. तिची आई इतक्या कौतुकाने सांगत होती. हे बघा ही किती गोड आहे ना. तर नॅचरल फुलं तिनं जी काही भिंतीला लावली होती ना वरती, ती मला फार आवडली, मस्त वाटली आयडिया. आणि आम्ही दिलेलं वाणसुद्धा तिनं डेकोरेशनमध्ये किती छान पद्धतीनं सजवलं आहे बघा. वाव, मस्त. तर हे आहे, मुलं साधं बघत पण नाही तो याच्याकडे. म्हणजे हां, असं काही नाही की सगळीच मुलं तशी असतात, पण माझा आहे म्हणून म्हटलं की त्याला काही आवड नाही याची, कधी लावलीच नाही मी तर कशी येईल ना.
कारी बदरिया घिर घिर आए मोरी गुइया, कारी बदरिया घिर घिर आए मोरी।
हे घ्या त्यांनी खाऊ आणलंय तुमच्यासाठी.
धन्यवाद.
आता बाकीच्या ठिकाणी जाऊन येतो. हा हा गोळा करून आणायलाच चाललोय.
गोळा करून आणा तिकडून पण.
हे बघ, बघ ना, बघ ना कसं म्हणतात. शीतल ऐकतीये.
हम तो खुली किताब है, सब सुनते हैं.
सुनने दो. बरं ठीक आहे, एन्जॉय.
जिवलग मैत्रीण काय?
ए प्रिया मस्त दिसतेस. प्रियांका सॉरी.
हॅलो मैत्रिणींनो, आम्ही आमच्या जिवलग मैत्रिणीकडे आलेलो आहे हळदी कुंकवाला. त्या दिवशीचा ड्रेसिंग वेगळा होता, आताचा ड्रेसिंग वेगळा.
आम्ही आम्ही काय बोललोय का तुला? तुला बोललोय का आम्ही काही? स्वतःच स्वतःच घेते अंगावर सगळं.
ओ, आम्हाला जरा इकडे नजर दाखवा तुमची. वा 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 वा, सुंदर.
हे किती क्यूट आहे बघ ना.
सही. हे बघ किती क्यूट आहे. परफ्यूम नाही, हळदी कुंकू आहे यामध्ये.
हळदी कुंकू बॉटल बघ ना.
सही सही सही. गर्ल, नाम क्या है तेरा?
हे घ्या रे फोटो, असं नाही.
आणि सांगायची काय गरज नाही, त्या लुकवरूनच समजतंय. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
गोड गोड बोला.
तुला थोडंसं
आमचे तीळ सांडू नको, माझ्याशी भांडू नको.
जीवशी भांडू नको.
मी कधीच भांडत नाही गे कोणाशी. मी खूपच छान पोरगी आहे.
खाल्लं बघ. खरंच ग छान आहेस तू, खरंच छान आहेस, नाही भांडत तू.
थोडंच दे, थोडं. हे तिळगुळ आहेत ग.
पोरगी केरळ फिरून आली आहे, दमली नाही खरं, तिने लगेच हळदी कुंकू ठेवलं.
अगं, आता शेवटचा दिवस आला ना उद्याचा.
हम्म. पोरगी केरळ फिरून आली आहे, मस्त वाटलं ना मग?
मस्त आहे केरळ.
सगळी हळदी कुंकू संपून आता शेवटचं हं. या घरी तुम्हाला सुंदर असे विठ्ठल रुक्मिणी दिसणार आहेत. वाव, किती गोड दिसतंय हे रूप. मलाही घ्यायचे येतं, म्हणजे माझ्याकडे फक्त विठ्ठल आहे ना, तर मला असं घ्यायचं आहे की जिथे विठ्ठल आणि रुक्मिणी सोबत असतील.
<laughs> अगं माझे सगळे वाण बघतात. आ- आज तसे तुम्ही खाऊ शकता, आहेत एक्स्ट्राचे पॅकेट्स आहेत, बघा ना, असतील अजून.
कुठे आहे?
बाय The way, आहोंनी मोदक नाही ठेवलेला माझ्यासाठी.
हम्म.
मोदक खाल्ला ना?
मोदक खाल्ला उगाच काय खोटं बोलायचं.
का खाल्ला? मला का नाही ठेवला थोडा पण?
मला वाटलं तू खाऊन मला तिकडनं पाठवून दिलाय.
नाही, असंच पाठवलेला बिना स्वयंपाक करता. हं? एवढी सारी हळदी कुंकू करून साडे नऊला बायको घरी आली. काय म्हणायचं ह्याच्यावर तुम्हाला? हो, पण उद्याचा एकच दिवस आहे आता.
काय नाही.
हं? आणि हो, माझा रिपोर्ट आला बरं का, तुम्ही पाहिलाय ना? खरं सांगा, पाहिलाय ना?
हम्म, नॉर्मल आहे, त्यात काय तेव्हा. अगं ते
तर मैत्रिणीनो, अं, जे काही इन्फेक्शन होतं ते क्लिअर झालेलं आहे. रिपोर्ट एकदम नॉर्मल आहे. म्हणजे अं, आपल्याला जे टेन्शन होतं किंवा डॉक्टरांना पण जे टेन्शन होतं की का सेल्समध्ये हे चेंजेस दिसत आहेत, तर ते इन्फेक्शनमुळे होतं आणि अं, ते क्लिअर झालेलं आहे. दोन महिन्यापूर्वीच ते क्लिअर झालं असणार आहे, जेव्हा मला अँटीबायोटिक्स दिल्या होत्या मी, त्या त्यानंतर मी गेले नव्हते. हां, तर आत्ता जे काही हा जो काही डिस्टर्ब झाला आहे पिरियड, तर बघूया आता याचं काय रिझन आहे, कशामुळे. आता मला पुन्हा सात फेब्रुवारीला बोलावलंय. हं? तर खुश
खुश.
लेकरू पण ग माझं गरीबासारखं मला विचारत होतं, मम्मी रिपोर्ट आला का, रिपोर्ट आला का. चला बाय. याच पॉझिटिव्ह नोटवरती आपण आजचा हा व्हिडिओ इथंच एंड करू. आणि नेहमी पॉझिटिव्ह राहा, आनंदी राहा आणि जमेल तितकं स्वतः खुश राहा आणि इतरांनाही खुश ठेवण्याचा प्रयत्न करत राहा. सगळं काही व्यवस्थित होतं. जे आपल्यासाठी चांगलं आहे ते होणार आहे याच्यावरती विश्वास ठेवायचा. फक्त एवढंच सांगायचं, स्वामी तुम्ही जे काही माझ्यासाठी आत्तापर्यंत केले खूप चांगलं केले, इथून पुढेही तुम्ही माझ्यासाठी चांगलंच करणार आहात आणि जे घडत आहे तेही चांगलंच घडते.
येस.
खाली बडीशेप.
खाल्लं नाही, हे खाल्लं. पैसे पाय अजून दोन.
बाय.